नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. महापालिका कर्मचाऱ्यांना दिवाळी बोनस जाहीर. चला तर पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची बातमी सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. महापालिकेचे अधिकारी, कर्मचारी तसेच शिक्षण मंडळाकडील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना यंदाच्या दिवाळीनिमित्त आठ पॉईंट तेहतीस टक्के बोनस जाहीर करण्यात आलेला आहे. सप्टेंबर महिन्याच्या वेतनासोबतच बोनस वितरित होणार असून त्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झालेले आहे. दिवाळीला अवघे दोन आठवडे शिल्लक असताना महापालिकेकडून बोनसची घोषणा करण्यात आली आहे. रोजंदारीवर काम करणाऱ्या सेवकांनाही आता याचा लाभ मिळणार आहे. सप्टेंबरच्या वेतनासह बोनस जाहीर झाल्याने खरेदीसाठी पुरेसा वेळ मिळणार असल्याची भावना आता कर्मचाऱ्यांकडून व्यक्त होत आहे. विशेष म्हणजे महापालिका आयुक्त यांनी महापालिकेच्या विविध विभागात कंत्राटी पद्धतीने काम करणाऱ्या चतुर्थ श्रेणीतील कर्मचाऱ्यांनाही प्रथमच दिवाळीनिमित्त पाच हजार रुपयांचा बोनस जाहीर केलेला आहे. आता या निर्णयामुळे सर्व स्तरावरील कर्मचाऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसून येत आहे.